Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी महेश लांडगे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, dharmveer Chhatrapati Sambhaji Maharaj, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, युगपुरुष महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज अशा कित्येक थोर महामानवांच्या योगदानामुळेच आपला हा महाराष्ट्र आज प्रगतीपथावर अग्रेसर आहे. पण आजही स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी काही राजा राजकीय समाजकंटक जातीय, धार्मिक तसे भावनिक तेढ निर्माण करून आपला सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतात. असाच काहीसा प्रकार काल माझ्या कानावर आला. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेल्या सर्वश्रेष्ठ संविधानाच्या विचारांनी समृद्ध असलेले देशातील सर्वात पहिले भव्य असे संविधान भवन आपण आपल्या शहरात उभारत आहोत. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. लवकरच या संविधान भवनाचे कामही सुरू होणार आहे. याबाबत माहिती देणारी रिक्षा हुड एका रिक्षा चालकाने आपल्या रिक्षावर बसवली होती. त्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या खालच्या भागात अनावधानानं व नजरचुकीने माझे नाव छापले गेले होते. यामध्ये कुणाचीही भावना दुखवण्याचा हेतू मुळीच नव्हता, पण तरीही विरोधकांनी त्या रिक्षाच्या हुडचे फोटो समाजमाध्यमाच्या माध्यमातून पसरून मी माझी सही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर लावली अशी खोटी आणि संतापजनक बातमी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली. मुळात संबंधित रिक्षा हुडवर माझी सही किंवा स्वाक्षरी नसून तो फक्त नावाचा फॉन्ट आहे. पण तरीही विरोधक महाविकास आघाडीच्या समाजकंटकांनी सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराबाबत मला जेव्हा माहिती कळाली तेव्हा संबंधित रिक्षा चालकाला बोलून त्यांना सदर हुड काढण्याची विनंती आम्ही केली. त्यांनी देखील ते रिक्षा हुड तात्काळ काढून सहकार्य केले. हा सर्व प्रकार अनावधानं घडलेला असून त्याबद्दल मी सर्व नागरिकांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. या प्रकारामध्ये कुणाच्या भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता. कृपया कुणीही याबाबत कसलाही गैरसमज करून घेऊ नये ही माझी नम्र विनंती. महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते या विषयाला हवा देऊन राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी व त्यांच्या नेत्यांनी मागील अडीच वर्षाच्या त्यांच्या सत्तेच्या काळात संविधान भवनाची उभारणी प्रक्रिया पुढे का नेली नाही याचे उत्तर त्यांनी समस्त पिंपरी चिंचवडकरांना दिले पाहिजे. मुळात देशातील पहिले संविधान भवन हा प्रत्येक भारतीयांसाठी आत्मीयतेचा विषय आहे. शिवाय घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचा स्वाभिमान आहे. केवळ स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांच्या बाबतीत कुणीही स्वार्थी राजकारण करू नये अशी नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. कारण प्रत्येक पिंपरी चिंचवडकर या आधीही एकजूट होता, या पुढेही एकजूट राहील, यात तीळ मात्र शंका नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.